नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सहावी, विषय भूगोल, पाठ तिसरा, पृथ्वीगोल नकाशा तुलना व क्षेत्रभेट या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, द्विमित व त्रिमित साधनांची वैशिष्ट्ये कोणती? उत्तर, द्विमित साधनांची वैशिष्ट्ये: नकाशे हे द्विमिती असतात. द्विमिती घटकाला लांबी आणि रुंदी असते. लांबी आणि रुंदी त्याचे क्षेत्रफळ तयार होते. त्रिमित साधनांची वैशिष्ट्ये: पृथ्वीगोल हा त्रिमित असतो. त्रिमितीय वस्तूला लांबी, रुंदी आणि उंची असते. तीनही गोष्टी मिळून त्याचे घनफळ तयार होते. पुढील प्रश्न, अगदी छोट्या पृथ्वीगोलावर कोणकोणत्या बाबी दाखवता येतील? उत्तर, अगदी छोट्या पृथ्वीगोलावर प्रमुख अक्षवृत्ते व रेखावृत्ते दाखवता येतील. तसेच पृथ्वीवरील भूभाग, देश, बेट, सागर, महासागर इत्यादी भाग दाखवता येतील. पुढील प्रश्न, पृथ्वीवर होणाऱ्या दिवस व रात्र संकल्पना कोणत्या साधनाने समजून घेणे सोपे जाईल? उत्तर, पृथ्वीवर होणारे दिवस व रात्र संकल्पना पृथ्वीगोल या साधनाने समजून घेणे सोपे जाईल. पुढील प्रश्न, तुमचे गाव शहर दाखवण्यासाठी कोणते साधन उपयोगी पडेल? उत्तर, आमचे गाव शहर दाखवण्यासाठी नकाशा हे साधन उपयोगी पडेल. पुढील प्रश्न, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज नेता येईल असे साधन कोणते? उत्तर, नकाशा हे साधन एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज नेता येईल. तर मुलांनो, या ठिकाणी स्वाध्याय संपलेला आहे. स्वाध्याय समजला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.